यापुढे सहन करणार नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता नुकतंच म्हणताय की भारताने जी कारवाई केलेली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील पाठिंबा मिळालाय, हे आपण बघतोय आणि यातून आपला दहशतवाद विरोधी लढ्याला पाठबळ मिळून त्याचे काय परिणाम दिसतील?
मला असं वाटतं की संपूर्ण जगात भारताची जी भूमिका आहे की भारत हा शांतताप्रिय देश आहे, भारत कधीही पहिल्यांदा स्वतःहून युद्ध कुठलं सुरू करत नाही, हा आतापर्यंत भारताचा इतिहास आहे.
हम्म. इतिहास आहे अगदी.
ते मत भारताबद्दल पुन्हा एकदा ठाम झालं. अनेकांना वाटलं होतं की भारताने हे युद्ध सुरू केलं, कारण पाकिस्तान असं म्हणणं होतं की हा दहशतवादी हल्ला कोणी केला आम्हाला माहिती नाही, आपण एकत्र शोधूया. आणि पण याच्यापूर्वी पाकिस्तानने अशा प्रकारचं नाटक केलं होतं आणि त्यामुळे जेव्हा भारताने कारवाई केली तेव्हा सुरुवातीला असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता पाकिस्तानकडनं की भारत युद्धखोर आहे, भारत पाकिस्तानमधल्या धार्मिक स्थळांवर हल्ला करतोय, मोठ्या प्रमाणावर निष्पाप नागरिकांना मारतोय.
हम्म. अगदी. हम्म.
पण हे सगळ्या गोष्टी खोट्या आहेत हे आपण ठरवून दिलं आणि आपली कारवाई केवळ एक प्रतिकारात्मक आहे एवढा संदेश याच्यातनं दिला गेला.
हम्म. अगदी. आणि त्यांनी आपल्यावर आरोप देखील केले होते की